शहरात वाढत असलेल्या अतिक्रमणमुळे पालिका प्रशासन अशन मोडवर पालिकेच्या वतीने ऐंशी शहरातील रहदारीच्या रस्त्यावर हात गाडी लावून व्यवसाय करणाऱ्या ऐंशी व्यावसायिकांना नगरपालिकेने नोटीस दिली आहे पालिकेच्या या कारवाईमुळे अतिक्रमित व्यावसायिकांमध्ये एकच खळबळ उडाली आहे शहरातील मुख्य चौकात अनेकांनी अतिक्रमण करून व्यवसाय थाटले आहेत यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होत असल्याने नागरिक हैराण झाले होते याकडे गांभीर्याने लक्ष देत नगरपालिकेने शहरातील विविध भागात सर्वेक्षण करून वाहतुकीस अडथळा करणाऱ्या ऐंशी जणांना नोटिसा बजावत तीन दिवसात अतिक्रमण काढून घेण्याचे नोटीस बजावले आहे शहरातील मुख्य रस्त्यावर अतिक्रमणाचा मुद्दा गेल्या काही काळापासून चर्चेचा विषय ठरलाय या व्यावसायिकांचे पालिकेने पुनर्वसन करण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे शहरात रस्त्यांवर लागणाऱ्या हातगाड्यांवर ग्राहकांची गर्दी होते यातून वाहनधारकात वाद होऊन गंभीर घटनांची शक्यता निर्माण होते यामुळे पालिकेने अतिक्रमण करून व्यवसाय करणाऱ्यांना नोटिसा दिल्याने पुढील कारवाईकडे शहरातील नागरिकांचे लक्ष लागून आहे ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूज साठी पंकज अहिरे शहादा नवापूर